ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सध्याचा काळ हा AI तंत्रज्ञानाचा काळ आहे. सागरी सुरक्षा बळकट करणे आणि मत्स्योत्पादनामध्ये वाढ करणे यासाठी AI तंत्रज्ञानाचा वापर महत्त्वाचा असल्याचं प्रतिपादन मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांनी केलं. मंत्रालयात आज सागर किनाऱ्यावर होणारी घुसखोरी रोखणे आणि सागरी सुरक्षा बळकट करणं तसंच सागरी आणि गोड्या पाण्यातील मत्स्योत्पादनात वाढ करण्यासाठी AI तंत्रज्ञानाचा वापर याविषयी मंत्री राणे यांनी देशभरातील AI तंत्रज्ञानाविषयी काम करणाऱ्या विद्यार्थ्यांशी आज संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. भारतामध्ये 2036पर्यंत उच्च शिक्षणासाठीच्या नोंदणीत 50% वाढ करण्याचं स्वप्न मुक्त आणि दूरस्थ शिक्षण क्षमतेचा वापर करूनच साकारता येईल, असं प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी आज नाशिक इथं केलं. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात ते बोलत होते. देशातील शैक्षणिक प्रणाली लवकरच परीक्षा केंद्रित मॉडेलपासून परिणाम आधारित मॉडेलकडे संक्रमण करणार आहे. हा बदल विद्यार्थ्यांना अधिक रोजगारक्षम बनवण्याबरोबरच त्यांना उद्योजक बनण्यासाठी सक्षम करेल आणि 2047पर्यंत विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्यास पूरक ठरेल, असा विश्वास राज्यपालांनी यावेळी व्यक्त केला. गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या राज्यस्तरीय महसूल क्रीडा स्पर्धा आता दरवर्षी आयोजित केल्या जातील आणि त्यासाठी 1 कोटी रुपयांची तरतूद देखील केली जाईल, अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केली. काल नांदेड इथं या क्रीडा स्पर्धांच्या समारोपीय कार्यक्रमात ते बोलत होते. नियुक्ती आणि पदोन्नती देताना क्रीडापटूंना प्राधान्य दिलं जाईल, अशी घोषणाही बावनकुळे यांनी यावेळी व्यक्त केली. मराठी भाषा वाढवायची असेल तर आपल्या घराघरातील मुलं मराठी शिकायला हवीत, असं 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा तारा भवाळकर यांनी आपल्या समारोपाच्या भाषणात म्हटलं आहे. प्राथमिक शिक्षणात मराठी भाषेकडे लक्ष दिलं पाहिजे तर मराठी भाषेला ऊर्जितावस्था येईल, असं भवाळकर म्हणाल्या. गडचिरोली तालुक्यातील धानोरा येथील जिल्हा पोलिसांसह केंद्रीय राखीव दलाच्या 113 बटालियनचे जवान गिरिराज रामनरेश किशोर या 30 वर्षीय जवानांनी आज सेंट्री म्हणून कर्तव्यावर असताना सकाळी 9:30 वाजताच्या सुमारास स्वतःकडील रायफलमधून कानशिलात गोळी झाडून आत्महत्या केली. गिरिराज किशोर हा उत्तर प्रदेशातील मूळ निवासी असून घटनेनंतर पोलिसांनी त्याला ग्रामीण रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 आपण ऐकू शकाल. नमस्कार.